गेल्या अनेक आठवड्यांपासून नेटफ्लिक्सच्या टॉप टेनमध्ये धुमाकूळ घालत असलेला लकी भास्कर हा मूळ तेलुगू भाषिक चित्रपट. विशेष म्हणजे हा तेलुगू चित्रपट संपूर्णपणे मुंबईतील एक काल्पनिक घटना आहे. लकी भास्करची कथा ही समाजातील त्या प्रत्येक व्यक्तीचे प्रतिनिधित्व करते ज्याचे आयुष्य नेहमी त्याची मोठी म्हणजेच श्रीमंतीची स्वप्ने, त्यासाठी करावा लागणारा संघर्ष, नैतिकता आणि सफलता या सगळ्या गोष्टींचे संतुलन करण्यातच गुरफटलेले असते. भास्कर कुमारची गोष्ट एकोणीसशे नव्वदच्या दशकात मुंबईतील एका निम्न मध्यमवर्गीय कुटुंबात सुरू होते. तो एका बँकेत कॅशियर म्हणून काम करत आहे. वाढत्या कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे त्याला बँकेकडून मिळणारा पगार कधीच पुरेसा ठरत नाही आणि सतत उसनवाऱ्या करण्याशिवाय पर्याय राहत नाही. कर्जबाजारीपणामुळे भास्करला अनेक वेळा अपमानास्पद वागणूकही सहन करावी लागते. अशातच एक दिवस भास्करच्या जीवनात अनपेक्षित वळण येते. स्मगलिंगच्या व्यवसायात कार्यरत अँथनी भास्करला एक ऑफर देतो. त्यानुसार भास्कर बँकेतील दोन लाख रुपये चोरून त्याचा उपयोग चोरट्या मार्गाने मुंबईतील बंदरात आलेल्या परदेशी बनावटीच्या टीव्हींच्या खरेदीसाठी गुंतवणूक म्हणून करतो. या टीव्ही काळ्या बाजाराने विकून दुप्पट तिप्पट फायदा मिळवण्यात भास्करची पार्टनरशिप सुरू होते. ही डील पूर्ण झाल्यानंतर गुपचूपपणे बँकेच्या तिजोरीतून चोरलेले पैसे तसेच परत ठेवण्यासाठीच भास्करला तारेवरील कसरत करावी लागते. टीव्हींचा काळा बाजार करताना भास्करला लाखो रुपये फायदा मिळू लागतो. त्यामुळे तो एक दिवस परदेशातून आलेल्या तीन महागड्या कारचीही अशाच प्रकारे हेराफेरी करतो. ही डील यशस्वी करताना भास्करला अँथनी आणि आपल्या मित्रासह चतुराईचा कस लावावा लागतो. अशा असंख्य व्यवहारांमधून कोट्यवधी रुपये कमावल्यानंतर भास्कर या स्मगलिंगच्या व्यवसायातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतो. दरम्यान बँकेतील कामात मात्र सर्वांच्या नजरेत भरेल असा प्रामाणिकपणा दाखवल्यामुळे भास्करचे वरिष्ठ अधिकारी म्हणून प्रमोशन होते. अधिकारी म्हणून काम करत असताना एक दिवस भास्करला एका शेअर घोटाळ्याची माहिती मिळते. त्या घोटाळ्याचा मास्टरमाइंड आहे शेअर मार्केट दलाल हर्ष मेहरा. प्रथमदर्शनी मेहरा भास्करच्या तसेच आणखी एका बँकेचेही नुकसान करत असतो. त्यामुळे या संधीचा फायदा उठवत भास्करची फिर हेराफेरी सुरू होते. तो हर्ष मेहराच्या पीएशी संधान साधून शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय सुरू करतो. शेअर मार्केटमधील सर्वात मोठा दलाल असणाऱ्या हर्ष मेहराचे बँक घोटाळे दाबण्याच्या बदल्यात भास्कर त्याच्याकडून बाजारातील चढ उताराचे अचूक ट्रेंड जाणून घेऊन कोट्यवधी रुपयांचा फायदा मिळवू लागतो. या व्यवसायातून भास्करला इतके पैसे मिळतात की ते ठेवायचे कुठे म्हणून बोगस कंपन्या स्थापन करून मनी लॉन्ड्रिंग करण्याची वेळ येते. परंतु एकीकडे आर्थिक संपन्नता येत असतानाच दुसरीकडे भास्करच्या नैतिकतेचे अधपतन सुरू होते. त्यामुळे भास्कर आपल्या कुटुंबापासून दूर जाण्याची वेळ येऊ लागते. अखेर भास्करला आपल्या भ्रष्टाचारावर पश्चाताप होऊ लागतो. तो हर्ष मेहराचे गैरव्यवहार बँकेतील वरिष्ठांना समजावून सांगण्याचा निर्णय घेतो. मात्र तेथून भास्करच्या अडचणी अधिकच वाढू लागतात. या अडचणींवर मात करता करता भास्करच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट येऊन त्याचे आयुष्य पुन्हा एकदा तीनशे साठ अंश कोनात बदलून जाते. भास्कर आपल्यावर आलेल्या संकटाचे आणखी एका संधीत रूपांतर करून प्रेक्षकांना पुन्हा चकित करतो. थोडक्यात सांगायचे तर लकी भास्करची कथा आपल्याला शिकवून जाते की जीवनातील कोणत्याही संकटास माणसाने धैर्याने तोंड दिल्यास तो हिरो बनू शकतो. भास्करप्रमाणे अनेक जणांना यशस्वी होण्यासाठी नाईलाजाने अनैतिक मार्गांचा स्वीकार करावा लागतो. परंतु कुठे थांबायचे आणि नैतिक किंवा न्यायमार्गावर पुन्हा कधी परतायचे हे प्रत्येकाने आपापल्या सदसद विवेकबुद्धीला स्मरून ठरवले पाहिजे.